आयुर्वेदच्या माध्यमातून महिलांच्या विविध समस्या आणि आजार दूर करण्याच्या उद्देशाने महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर चौपाटी कारंजा येथील विश्वमंगल आयुर्वेद चिकित्सा केंद्राच्या वतीने 6 दिवसीय महिलांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरास महिलांचा प्रतिसाद लाभला. माजी नगरसेवक किशोर डागवाले यांच्या हस्ते धन्वंतरी पूजन आणि दीप प्रज्वलनाने शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. महिला कौटुंबिक जबाबदारी सांभाळताना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत, मात्र महिलांनी वेळोवेळी तपासणी करून आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. 8 मार्चला दुपारी 3 ते 5 या वेळेत महिलांची मोफत तपासणी होणार असून याचा महिलांनी लाभ घेण्याचे आवाहन यावेळी डॉक्टर स्नेहल कुमार रहाणे यांनी केले. ते सध्या महिलांमध्ये पाळीच्या तक्रारी, थायरॉइड, PCOD, वजन वाढणे अशा अनेक तक्रारी वाढत चाललेल्या असून सदर शिबिराच्या माध्यमातून महिलांमध्ये आरोग्याबाबत जागृती केली जात असल्याचे यावेळी बोलताना डॉक्टर श्रुती रहाणे यांनी स्पष्ट केले. या शिबिरासाठी नाव नोंदणी आवश्यक आहे. तपासणीला येण्यापूर्वी 9220900900 या नंबरवर संपर्क साधून नाव नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
याच्याशिवाय 3 दिवस, सॉरी, आजपासून 8 तारखेपर्यंत आपण रोज दुपारी 3 ते 5 अशी पण फ्री OPD याच्यामध्ये ठेवत आहोत. याच्यात महिलांनी येऊन सहभाग घ्यावा. बऱ्याचदा काय असतं की महिला घरासाठी, घरातल्या सगळ्यांसाठी काम करतात, सगळ्यांकडे लक्ष देतात, पण स्वतःकडे लक्ष देत नाही. तर त्याच्यासाठी महिला दिनाच्या निमित्ताने आपण एक फ्री OPD देत आहोत की त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यावं. मोफत तपासणी, सल्ला, तपासण्यांमध्ये काही आणखीन आपण सवलती देत आहोत, औषधांमध्ये सवलती देत आहोत की त्यानिमित्ताने स्वतःचं आरोग्य जे आहे त्यांनी त्यांचं चांगलं ठेवावं आणि त्यासाठी त्यांना मदत मिळावी, अशा पद्धतीने या शिबिराचं आपण आयोजन केलं आहे. आणि डागवाले सरांना म्हणेल की त्यांनी त्यांचं मनोगत.
विश्वमंगलतर्फे आम्ही मोफत शिबिर सुरू केलेलं आहे. तरी मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते की जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि त्यांचे जे काही रोजच्या अडचणी असतील किंवा जे काही प्रॉब्लेम असतील त्या वेळ नाही देते, तर ह्या निमित्ताने त्यांनी स्वतःसाठी वेळ काढावा आणि याचा लाभ घ्यावा, हे मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते.
महिला दिनानिमित्त जो 8 तारखेला आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो, परंतु त्यांनी त्याच्या अगोदरच 3 तारखेपासून एक सप्ताह त्यांनी ठेवला आहे की महिलांच्या ज्या ज्या तपासण्या आहेत आणि त्यांना जे जे काही औषधं लागतील त्या त्यांनी एक वेळ ठेवली की त्या वेळेमध्ये त्या सर्व मोफत करणार आहेत. तर त्यांना तर पहिल्यांदा मी खरं धन्यवाद देतो की आपण एक आठवडाभर तुम्ही OPD त्यांच्यासाठी मुक्त ठेवताय. कारण आज आपण पाहिलं असाल का काम करत असताना माझं बी शिववरद महिला मंडळाचं जर कार्य पाहिलं असेल का तिथं 150 ते 175 महिला आम्ही एकत्र काम करतात. त्या करत असताना मी आता मॅडमशी बोललो, सरांशीही बोललो का जर हे करत असताना त्यांनासुद्धा जर मार्गदर्शन केलं आणि आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून ज्याचं आम्ही मार्गदर्शन करतो असे मेहर इंग्लिश स्कूलच्या सुद्धा 150 ते 175 विद्यार्थिनी 5वी ते 10वीच्या वर्गात त्यांनासुद्धा ह्या आपल्या जो तुम्ही सप्ताह चालू केलेला महिला दिनानिमित्त त्याचासुद्धा उपयोग होईल. मी तर यांनी यांनी सांगितलं आपण महिलांसाठी OPD तर मोफत आहे, परंतु मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो का शिववरद महिला मंडळाच्या वतीनं जे चालवण्यात जातं का आमच्या इथं योगा मोफत केला जातो, योगाचं शिक्षण मोफत दिलं जातं. त्याचबरोबर आमच्या शिववरद प्रतिष्ठानच्या वतीनं महिलांसाठी सकाळी 10 ते 4 या वेळामध्ये जिमसुद्धा आमची मोफत आहे. त्याचबरोबर आता आम्ही नव्यानं वीर सावरकर उद्यान म्हणून आपण विकसित केलं आहे, त्याचं उद्घाटन बी आम्ही या आठवड्यामध्ये करतो की तिथं महिलांना गार्डन बरोबर लहान मुलांना खेळणी आणि महिलांना सुद्धा ओपन जिम म्हणजे ओपन व्यायामाचे साहित्य आम्ही तिथं बसवलं की तिथं त्या पहाटे 5 ते 7:30 8पर्यंत आम्ही वेळ ठेवतो की तिथं त्या महिलांना व्यायाम करण्याचं सुद्धा आम्ही मोफत हे केलेलं आहे. म्हणजे महिलांसाठी कार्य करत असताना रोटरी क्लब आणि शिववरद प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही एक महिलांसाठी दंत चिकित्साचं एक मोफत OPD सुरू करतोय की त्याला सुद्धा रोटरी क्लबने आता मान्यता दिली आणि ती पण आम्ही लवकर सुरू करतो. म्हणजे आम्ही जे जे करत असतो त्याच्याबरोबर आता विश्वमंगल सुद्धा आमच्याबरोबर राहील, असं आपण दोन्ही एकत्र मिळून नक्की या शहरामध्ये जास्तीत जास्त महिलांसाठी कसं काम करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू. निश्चित आता आपण शिववरद आणि विश्वमंगल एकत्र आल्यामुळं निश्चित तुम्ही आणि आम्ही मिळून जास्तीत जास्त महिलांना कसं आहाराच्या बाबतीत, व्यायामाच्या बाबतीत, त्यांच्या दैनंदिन जीवनाबाबतीत जे जे काय मार्गदर्शन करता येईल ते करता येईल. आमच्या ट्रस्टच्या अध्यक्षा आरतीताई आढाव आहेत, संस्थापिका माजी मिसेस आशाताई डागोले आहेत आणि शाळेच्या मुख्याध्यापिका झगडे मॅडम या तिघी आणि मॅडम असे चौघांनी बसून मिटिंग करून त्याचं आपण नियोजन करून पुढच्या 2 दिवसापासनं सोमवार मंगळवारपासून आपण लगेच कामाला डायरेक्ट सुरुवात करू. मी माझ्या वतीनं तुमच्या या नवीन उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.